हे जे आहे ना मिस्टर विश्वनाथ भास्कर पाटील, हे ॲडिशनल कलेक्टर होते यू एल सीचे. महाराष्ट्र शासनातर्फे त्यांनी फिर्याद दाखल केली होती. हे जे गव्हर्नमेंटचे टेन पर्सेंट रिझर्व्ह कोट्यातले मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाही आहे मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते. त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे दहा साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून दोन दोन वर्ष शिक्षा आणि पन्नास पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
ही तक्रार कोणी केली होती?
ही तक्रार जी आहे ती सत्त्याण्णव सालातली होती. इवन म्हणजे त्याच्या प्रायर टू टू इयर्स म्हणजे पंच्याण्णव सालात हे जे आहे हे सगळी प्रोसिजर झालेली होती. आणि ही जी तक्रार आहे शासनातर्फे भास्कर पाटील म्हणून जे होते ॲडिशनल कलेक्टर होते यू एल सी डिपार्टमेंटला, त्यांनी ती सर्व इन्क्वायरी करून यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केलेली होती. असाही आरोप होता की आरोपी नंबर तीन आणि चार यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे. आता ह्याच्यात जो सरकारचा पुरावा होता, ह्यांचा जो ऊस होता तो साखर कारखान्याला जात होता, त्या अनुषंगाने जे खतावणी रजिस्टर जे अकाउंट होतं मेंटेन केलं त्या अनुषंगाने आम्ही पुरावे रेकॉर्डवर आणलेले होते.
युक्तिवाद झाले.
तसंच त्यांच्या वडिलांच्या नावाने जे आहे शेतजमीन वगैरे होती, यांची जॉईंट फॅमिली प्रॉपर्टी पण होती, त्या अनुषंगाने पण जे सातबारा उतारे आहेत, जे सहाडच्या नोंदी आहेत, प्लांटेशन एंट्रीज आहेत, त्या पण आम्ही रेकॉर्डवर दाखल केलेल्या होत्या. म्हणजे हे दाखवण्यासाठी की ह्यांनी जे ॲफिडेविट दिलं होतं ते पण एका वकिलांच्या थ्रू केलं होतं की मी वकिली व्यवसाय करतो, माझ्याकडे कुठलंही घर नाही आहे असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि आफ्टर म्हणजे ड्यू एन्क्वायरी करूनच हे जे आहे पाटील ॲडिशनल कलेक्टर यांनी सरकारतर्फे फिर्याद दाखल केलेली होती.
मॅडम मॅडम तक्रार केली होती.
नाही, त्यांनी एन्क्वायरी केली होती आधी आणि त्या अनुषंगाने त्यांनी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार दाखल केलेली होती. नाही, त्यांनी स्वतःच एन्क्वायरी करून ती तक्रार दाखल केलेली होती. आता ही सत्त्याण्णव सालातली आहे, म्हणजे तुम्ही विचार करा आता त्याचा आज निकाल लागला आहे वीस बा वीस दोन पंचवीस, म्हणजे एवढा स्पॅन गेलेला आहे त्याच्यामध्ये.
पण मॅडम हो.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.